गुड फ्रायडे हा ख्रिस्ती धर्मासाठी महत्त्वपूर्ण दिवस आहे. ईस्टर संडेच्या एक दिवस आधी हा दिवस साजरा केला जातो. ख्रिस्ती धर्माचे लोक हा दिवस शोक दिवस मानतात. गुड फ्रायडेच्या दिवशी ख्रिस्ती धर्माचे अनुयायी चर्चमध्ये जातात आणि मानवतेसाठी येशू ख्रिस्ताने दिलेल्या बलिदानाचे स्मरण करतात. या व्यतिरिक्त गुड फ्रायडेशी संबंधित काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊया. हॅपी गुड फ्रायडे का म्हटले जात नाही? ख्रिस्ती धर्माचे लोक या दिवशी शोक व्यक्त करतात आणि उपवास देखील करतात. गुड फ्रायडेच्या दिवशी ख्रिस्ती समूह मांसाहार करत नाहीत. या दिवशी लोक चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात आणि येशू ख्रिस्तांच्या शिकवणींना, आठवणींना उजाळा देतात. गुड फ्रायडेच्या दिवशी काही ठिकाणी येशू ख्रिस्तांचे बलिदान आणि त्यांचे शेवटचे शब्द तसेच त्यांच्याशी संबंधित विशेष घटनांचे देखावेही तयार केले जातात. गुड फ्रायडेच्या दिवशी येशू ख्रिस्तांना चाबकाने मारल्यानंतर वधस्तंभावर चढण्यात आले होते. गोलमोथा नावाच्या ठिकाणी ही घटना घडली होती. बायबलानुसार ज्या दिवशी येशू ख्रिस्त यांना वधस्तंभावर चढवण्यात आले होते तो दिवस शुक्रवार होता. म्हणूनच हा दिवस गुड फ्रायडे या नावाने ओळखला जातो. होली फ्रायडे या नावाने देखील ओळखला जातो. कारण हा दिवस प्रेम, बलिदान आणि चांगुलपणाचा मानला जातो. काही लोक गुड फ्रायडेमधील गुड या शब्दाचा अर्थ गॉड आहे असं मानतात. म्हणून या दिवशी कोणालाही हॅप्पी गुड फ्रायडे असं म्हटलं जात नाही, कारण ख्रिस्ती धर्मासाठी हा शोक दिवस मानला जातो. यंदा गुड फ्रायडे अठरा एप्रिलला आहे. गुड फ्रायडे कसा साजरा केला जातो? How to celebrate Good Friday. ख्रिस्ती धर्माला मानणारे लोक या दिवशी घंटानाद करत नाहीत. चर्चमध्ये या दिवशी शांततेत प्रार्थना केली जाते. प्रभू येशूकडे लोक त्यांनी केलेल्या गुन्ह्याची माफी मागतात. गुड फ्रायडेच्या दिवशी घरातील सजावटीच्या वस्तू झाकून ठेवल्या जातात. गुड फ्रायडेच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करून शोक व्यक्त केला जातो. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.